जय शंभूराजे मित्रांनो, स्वागत आहे आपल्या टेक बॉय मराठी या यूट्यूब चॅनल. WhatsAppवर एक छोटंसं असा अपडेट्स आहे. तुम्हाला माहिती असेल WhatsAppवर पहिले आपण व्हॉइस चॅट करतो WhatsApp ग्रुपमध्ये, तर तो आता ऑप्शन बऱ्याचशा जणांना भेटत नाही. तर तुम्हाला सांगतो तो ऑप्शन कुठे आला आहे आणि नवीन अपडेट्समुळे तो ऑप्शन आहे तो चेंज झाला आहे आणि तो कशा पद्धतीतून तुम्ही ऑप्शन आहे तो तुम्हाला भेटू शकतो. सगळं काय डिटेल्स सांगतो, फक्त व्हिडिओ आहे तो लास्टमध्ये नक्की पहा. एकदम छोटंसं असं अपडेट्स आहे. बरेचसे वेळा WhatsAppमध्ये कसं असतं, काही अपडेट्स चेंज होतात आणि एकदा चेंज झाले की बऱ्याचशाच गोष्टी इकडच्या तिकडे केलेल्या असतात, म्हणजे चेंजिंग केलेल्या असतात, बऱ्याचशाच जणांना भेटत नाही. आता असं मला सांगतो की हे WhatsApp जे की छोटंसं अपडेट्स आलं, यात तुम्ही ग्रुपमध्ये व्हॉइस चॅट म्हणजे व्हॉइसमध्ये चॅटिंग कशा पद्धतीतून करूया, जसं की वॉकी टॉकी तुम्हाला माहिती आहे, मी एक ॲप्लिकेशन तुम्हाला सांगितलं, तशाच पद्धतीतून तुम्ही ती ह्यातसुद्धा करू शकता. कशा पद्धतीने काय करायचं सगळं काय सांगतो, डायरेक्ट आपल्या मोबाईलच्या स्क्रीन जाऊ आणि सगळं काय डिटेल्स समजाय ते आपण जाणून घेऊ. सगळ्यात पहिले सांगतो थोडासा बॅकग्राऊंड नॉईस होईल तो इग्नोर करा, कारण की थोडंसं पाऊस चालू असल्यामुळे. सगळ्यात पहिले सांगतो, पहिले कसं होतं WhatsAppमध्ये कोणत्याही ग्रुपमध्ये तुम्ही व्हॉइस मेसेजमध्ये बोलत होता तर तो ऑप्शन आता तुम्हाला माहिती असेल बऱ्याचशाच जणांना तो ऑप्शन आहे तो भेटतच नाही. तर तो WhatsAppने तुम्हाला WhatsAppमध्ये अवेलेबल आहे, पण बऱ्याचशा जणांना माहिती नाही तो ऑप्शन कुठं आहे. पहिले कशा पद्धतीतून होता ऑप्शन ते सुद्धा तुम्हाला सांगतो. जसं की तुम्हाला माहिती आहे, जसं की मी आता WhatsApp open करून घेतो, रँडमली एक ग्रुप ओपन केला, त्यानंतर तुम्हाला माहिती असेल इथे बघू शकता, इथे व्हिडिओ कॉलचा आहे, कॉलिंगचा आहे आणि येथेच तुम्हाला माहिती आहे तो व्हॉइसचा सुद्धा जो की आहे तो ऑप्शन होता, तो क्लिक करून तुम्ही समोर समोर व्हॉइस कॉलमध्ये तुम्ही बोलू शकता. तर तो जो की ऑप्शन आहे तो ऑप्शन कुठे गेला, कसं असतं की WhatsApp regular काय ना काय अपडेट्स आणत असतं आणि एकदा का अपडेट्स आल्यानंतर बऱ्याचशाच गोष्टी चेंज होतात. जसं की तुम्हाला सुद्धा माहिती असेल एखादा ऑप्शन असतो तो इकडचा तिकडे होतो किंवा सेटिंगमध्ये सुद्धा चेंजेस होतात. तशाच पद्धतीने WhatsAppनं हा चेंज केलेला आहे. हा ऑप्शन तुमच्या WhatsAppमध्ये आहे, बऱ्याचशाच जणांना माहिती नाही. सगळ्यात पहिले सांगतो कसं आहे, आता माझं स्क्रीन रेकॉर्डिंग चालू असल्यामुळे मी ती जी काय ऑप्शन ट्राय करू शकत नाही, कारण की तुम्हाला व्हॉइससुद्धा येणार नाही. पण तुम्हाला सांगतो तो ऑप्शन कुठे भेटू शकतो, इझिली ते तुमच्या WhatsAppमध्ये तुम्ही एकदा नक्की ट्राय करू शकता. जसं की तुम्ही काय करा, तुमचा कोणताही रँडम ग्रुप असेल तो ओपन करायचा, फक्त ग्रुपला अशा पद्धतीने प्रेस करता, ज्यावेळेस प्रेस करणार त्यावेळेस बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला ऑप्शन भेटेल, बघू शकता इथे तुम्हाला दिसत असेल, बघू शकता अशा पद्धतीतून नक्की ट्राय करून घ्या. कारण की जर आता आपण जर ट्राय करायला गेलो तर आपलं स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन असल्यामुळे तुम्हाला आवाज येणार नाही. तुम्ही एकदा तुमच्या WhatsAppमध्ये ट्राय करायला गेल्यानंतर तुम्हाला इझिली ती समजून जाईल. फक्त खालून स्क्रोल डाऊन केल्यानंतर इझिली ते तुम्हाला तो ऑप्शन आहे तो भेटून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तो आपला जास्तीत जास्त शेअरही नक्की करा. तर चला आपण भेटूया उद्याच्या एक नवीन अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.